कर्जतच्या दबंग तहसीलदाराची लाल माती तस्करांवर मध्यरात्री धडक कारवाई. कर्जत तालुक्यात गेल्या काही महिन्यापासून बिनधास्त सुरू असलेल्या लाल मातीच्या तस्करीवर अखेर प्रशासनाने कडक कारवाई करत चाप बसवला आहे. नुकतेच तालुक्यात रुजू झालेले तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांनी मध्यरात्री साडे अकरा ते पहाटे चार या वेळेत धडक कारवाई करत तब्बल बारा ट्रक आणि जेसीबीवर कारवाई केली. ही कारवाई केवळ कर्जत तालुक्यात नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यात चर्चेचा विषय बनली आहे. महसूल विभागाच्या या मोहिमेत तीन ट्रक पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले असून तीन गाड्यांचे टायर निष्क्रिय करून त्या घटनास्थळीच थांबवण्यात आले आहेत, तर सहा रिकाम्या गाड्यांवरही कारवाई करण्यात आली आहे. कर्जतच्या निसर्गसंपन्न परिसरात गेल्या वर्षभरात नांदगाव, खांडस, ओलमन आदी भागांतून लाल मातीची खुलेआम तस्करी होत होती. दररोज दहा ते चाळीस हायवा ट्रक मुंबईकडे रवाना होत असल्याचे निदर्शनास आले होते. मात्र स्थानिक प्रशासन, महसूल विभाग आणि पोलिसांनी यावर कोणतीही ठोस कारवाई केली नव्हती. त्यामुळे या तस्करीमागे राजकीय वरदहस्त असल्याचा आरोप होत होता. काही जागरूक पत्रकारांनी लाल मातीच्या तस्करीचा सखोल अभ्यास केला. ट्रक कुठून येतात, माती कुठून काढली जाते याची माहिती गोळा करून थेट तहसीलदार डॉक्टर जाधव यांच्याकडे पोहोचवली. या माहितीच्या आधारावर सोमवारी मध्यरात्री ही मोठी मोहीम राबवण्यात आली. तहसीलदार डॉक्टर जाधव यांनी कशेळे खांडस मार्गावर तीन ट्रक पकडून त्यांना पोलिसांच्या ताब्यात दिले. पुढे चाफेवाडी परिसरात जंगलात लपवलेला ट्रक व जेसीबीवर कारवाई करण्यात आली. मोहोपाडा येथील चिमटेवाडीमध्येही मोठ्या प्रमाणात लाल माती साठवून ठेवली गेल्याचे उघड झाले.
B M triple eight four.
येथे सात ट्रक चालक जंगलात पळून गेले असून काही गाड्या अर्धवट मातीने भरलेल्या अवस्थेत सापडल्या.
हा, माती नेली नाही तर फक्त आमची फसवणूक केली, दुसरं काय नाही. देऊ पैसे बोलू ना, मग रात्रीचे नेले ना, मग काय पैसे अगोदर नेले ना.
किती तुम्हाला किती नेली असेल तरी एक अंदाजे किती गाड्या बिड्या काय
गाड्या त्या पहिले नेले ते किती माहिती त्याचे म्हणतो माझ्याकडे टिपा नाही.
आले का तुमच्याकडे ते परत माती खोदले?
नाही आले, तिथून आलाच नाही आता.
पैसे विषय काय दिलेत का तुम्हाला?
काहीच नाही.
काहीच पैसे नाही दिले.
नाही मग तो पैसे देऊ बोलतो, एकदम देतो पैसे.
मग प- गाड्या भरून नेल्यानंतर कधी आले का तुमच्याकडे?
आलेच नाही आता तिथून.
कधीच आले नाही.
नाही आले आज परत नाही आला. फोन रोज लावतो पण फोन उचलत नाही.
त्या व्यक्तीचं नाव काय?
नाव काय त्याचं, कोण आले तुमच्याकडं?
तो मुलगा, त्याचं नाव मार्केट मास्तर माहिती मोबाळा.
हां, कुठल्या गावातला आहे तो? मोपाड्याचा आहे.
बाप मास्तर आहे ना. ते पो पोरे आहे ना, पोरे आम्ही गाडी भरून नेल्या.
त्याचं नाव काय? पोऱ्याचं नाव काय त्या?
त्याचं नाव मला पण माहीत नाही.
किलो किलो नसेल नाव काय तुझं काय मला नाव तुझं माहीत नाही. तुला आम्ही काय घेतो म्हणजे
त्याच्या वडिलांचं नाव काय? बाबाचं नाव?
बाबाचं नाव ना म्हणजे मास्तर कारोटा.
म्हणे मास्तर.
तब्बल बारा गाड्यांवर कारवाई करण्यात आली असून तहसीलदार डॉक्टर जाधव यांच्या कारवाईचे सर्वत्र कौतुक होत आहे. लाल मातीच्या अवैध उत्खननामुळे तसेच बेसुमार होणाऱ्या वृक्षतोडीमुळे पर्यावरणाचा ऱ्हास होतोय, त्याला थोडा तरी आळा बसेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. भविष्यातही अशीच ठोस आणि नियमित कारवाई होत राहिली तर कर्जत तालुका पुन्हा एकदा प्रदूषणमुक्त तालुका असे बिरुद कायम राखू शकेल. swarajyalekh लाईव्हसाठी नेरळहून दीपक बोराडे.
कृपया आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच नवीन अपडेट पाहण्यासाठी बाजूच्या बेल बटनवर क्लिक करा.